रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, महाविकास आघाडीच्या टार्गेटवर भारतीय जनता पार्टी आहे. महाविकास आघाडीला भारतीय जनता पार्टीला हरवायचं आहे आणि वंचित बहुजन आघाडीच्या टार्गेटवर सुद्धा नरेंद्र मोदी आहेत, अर्थात भारतीय जनता पार्टी आहे. मित्रांनो, येथील जात समूहांचा जर विचार केला तर मराठ्यांच्या टार्गेटवर सुद्धा भारतीय जनता पार्टी आहे, कारण भारतीय जनता पार्टीने मनोज जरांगे पाटलावर SIT लावली, कारण भारतीय जनता पार्टीने आंतरवली सराटी येथे लाठीचार्ज केला, कारण भारतीय जनता पार्टीने विनाकारण किंवा जाणून बुजून अनेक मराठ्यावर गुन्हे दाखल केले. मित्रांनो, येथील ओबीसींच्या निशाण्यावर सुद्धा भारतीय जनता पार्टी आहे, कारण अनेक मराठे ओबीसीमध्ये आले, अनेकांच्या नोंदी सापडल्या आणि ओबीसींना वाटलं की त्यांच्यामध्ये मराठे आता हिस्सेकरी झालेले आहेत. प्रत्येक जिल्ह्यात आता लाखोंच्या संख्येने मराठे हे ओबीसीमध्ये कुणबीच्या मार्फत आलेले आहेत. म्हणजे ओबीसींना भारतीय जनता पार्टीला मतदान करायचं नाही, वंचित बहुजन आघाडीला भारतीय जनता पार्टीला मतदान करायचं नाही, मराठ्यांना भारतीय जनता पार्टीला मतदान करायचं नाही, तरी सुद्धा भारतीय जनता पार्टीचं पारडं का जड आहे? याचं मूळ कारण आहे मित्रांनो, आपल्याला जात सुटत नाही, आपल्याला धर्म सुटत नाही. जात आणि धर्म या पलीकडे आपण विचार करायला तयार नाही. मित्रांनो, याला कोणीही अपवाद नाही. अगदी मी जरी तुमच्या समोर रोज चार शब्द सांगत असलो तरी याला मी सुद्धा अपवाद नाही आणि तुम्ही जे व्हिडिओ ऐकणारे आहात तुम्ही सुद्धा अपवाद नाहीत. आपण सर्वजण या जात आणि धर्म याच्या पलीकडे विचार करायला तयार नाहीत. मित्रांनो, राज्यामध्ये जी एकंदर परिस्थिती निर्माण झाली आहे ती परिस्थिती जरी वंचित बहुजन आघाडीसाठी पॉझिटिव्ह असली तरी सुद्धा या दोघा जणांनी, ओबीसींनी आणि मराठ्यांनी अजून ठोस भूमिका न घेतल्यामुळे जर या दोघांपैकी कोणीही जर ठोस भूमिका घेतली असती किंवा वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये, काही मतदारसंघामध्ये ओबीसींनी, काही मतदारसंघामध्ये मराठ्यांनी जर वंचित बहुजन आघाडीला जर साथ दिली तर मित्रांनो येणारं चित्र हे फार वेगळं असणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे किमान 15 खासदार अगदी सहजपणे निवडून येऊ शकतात. उदाहरण द्यायचं म्हटलं तर ज्या जालन्यामधून आंदोलन सुरू झालं त्या जालन्यामधून वंचित बहुजन आघाडीने उमेदवार दिलेला आहे आणि त्या जालन्यामधून महाविकास आघाडीकडून मराठा उमेदवार आहे, भारतीय जनता पार्टीकडून raosaheb danve हे मराठा उमेदवार आहेत आणि वंचित बहुजन आघाडीने दिलेला उमेदवार हा ओबीसी आहे. आणि वंचित बहुजन आघाडीचा आपल्या सर्वांना माहीत आहे, प्रत्येक मतदारसंघामध्ये 1.5 ते 2 लाख मतदान वंचित बहुजन आघाडीचं एकदम फिक्स मतदान आहे आणि वंचित बहुजन आघाडीने अशामध्ये जालन्यामधून ओबीसी चेहरा दिलेला आहे. आता जर जालन्यामधील सर्व ओबीसी जे लोकसंख्येच्या 35-40% आसपास आहेत, हे सर्व ओबीसी जर त्या उमेदवाराच्या पाठीमागं जर उभा राहिले तर मित्रांनो, अगदी सहजपणे वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार जालन्यामधून निवडून येऊ शकतो. मग अशामध्ये प्रश्न निर्माण होतो, ज्या ओबीसींनी मराठा आरक्षणाला विरोध केला, सर्व ओबीसींनी विरोध नाही केला, परंतु ज्या ओबीसींनी मराठा आरक्षणाला विरोध केला ते ओबीसी आता कोणाला मतदान करणार आहेत? ते ओबीसी जे एवढाल्या बाता मारत होते की आता आम्ही मराठा उमेदवाराला मतदान करणार नाहीत, आणि अशा परिस्थितीमध्ये जर त्यांनी काँग्रेसच्या मराठा उमेदवाराला किंवा भारतीय जनता पार्टीच्या मराठा उमेदवाराला जर मतदान केलं तर मित्रांनो काय समजायचं? यामधून माझ्यासारखा एक सर्वसामान्य रयतेचा गरजवंत मराठा यामधून असाच अर्थ काढणार की या ओबीसींचा विरोध हा सर्वसामान्य मराठ्यांना आहे, प्रस्थापित मराठ्यांना अजिबात नाही. आणि राज्यामध्ये जर एकंदर परिस्थिती जर पाहिली, एकंदर जर वरवरचं जर अवलोकन केलं तर तुमच्या लक्षात येईल की आता हे सर्व विरोध करणारे ओबीसी हे प्रस्थापित मराठा नेत्यांच्या अगदी आता जवळ आहेत, त्यांच्यासोबत पूर्ण ताकदीने काम करत आहेत. म्हणजे या ओबीसी नेत्यांचा विरोध हा सर्वसामान्य मराठ्यांना आहे, प्रस्थापित मराठ्यांना नाही, असा यातून स्पष्ट अर्थ निघतो. मग अशा वेळी अगदी साहजिकच प्रश्न निर्माण होत आहे की हे जे प्रस्थापित आहेत हे प्रस्थापित केवळ मराठा समाजामध्ये नाहीत, ओबीसी समाजामध्ये सुद्धा आहेत. जसं धनंजय मुंडे असतील, सुधीर मुनगंटीवार असतील, विजय वडेट्टीवार असतील, नाना पटोले असतील, असे अनेक ओबीसी प्रस्थापित आहेत, छगन भुजबळ असतील. या सर्वांचा विरोध हा केवळ आणि केवळ गरजवंत मराठ्यांना आहे का? कारण या सर्वांचा कोणाचाही विरोध हा प्रस्थापित मराठ्यांना नाही. आता मित्रांनो, हातच्या कंगनाला आरसा कशाला या पद्धतीने आता हे सर्व चित्र अगदी तुमच्या समोर अगदी स्पष्ट आहे. या नेत्यांना फार मोठी संधी आहे की असे अनेक मतदारसंघ आहेत, म्हाडा आहे, माढ्यामध्ये सुद्धा वंचित बहुजन आघाडीने ओबीसी उमेदवार दिलेला आहे आणि आता माढ्यामध्ये प्रस्थापित पक्षांचे शरद पवार गटांचा उमेदवार हा मोहिते पाटील घराण्यातला आहे आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा निंबाळकर घराण्यातला आहे. दोनही प्रस्थापित मराठे उमेदवार आहेत आणि अशामध्ये वंचित बहुजन आघाडीने ओबीसी उमेदवार दिलेला आहे. परंतु तिथं जी ओबीसीची वोट बँक आहे इतकी मोठी आहे की त्यांनी जर ठरवलं तर वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार अगदी सहजपणे निवडून आणू शकतात.
तरीसुद्धा तिथं ओबीसी बहुजन पक्षाने त्या उमेदवाराला मदत करण्याच्या ऐवजी स्वतंत्र उमेदवार देण्यावर ते चर्चा करत आहेत. तेथील जे ओबीसी नेते आहेत, जे मेळावे भरवत होते मराठ्यांच्या विरोधामध्ये, जे मराठा आरक्षणाला विरोध करत होते, त्यांच्याकडे आयता उमेदवार आलेला असताना ज्या उमेदवाराकडे स्वतःचं 1.5 लाख मतदान आहे, मित्रांनो 1.5 लाख मतदानाचा पाया हा खूप मोठा पाया आहे, इतका मोठा बेस भारतीय जनता पार्टीकडे सुद्धा नाही. असा मजबूत पाया असणारा उमेदवार वंचित बहुजन आघाडीने दिलेला असताना सुद्धा जर ओबीसी या प्रस्थापितांच्या नादी लागत असतील, या प्रस्थापित मराठ्यांच्या नादी लागत असतील, तर मित्रांनो मग त्या ओबीसी नेत्यांचा विरोध हा फक्त गरीब मराठ्यांना आहे आणि प्रस्थापित मराठ्यांना नाही, असा अर्थ यातून काढायचा का? मित्रांनो, या दोन मतदारसंघाचं मी तुम्हाला चित्र सांगितलं, जिथून वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार हा लाखोंच्या मताने निवडून येऊ शकतो आणि ओबीसींना खास संधी आहे. एक संधी देण्याचं काम वंचित बहुजन आघाडीने केलं आहे आणि याचा विचार जर ओबीसी करणार नसतील, याचा विचार जर मराठेही करणार नसतील, कारण आता मराठा समाजाला सुद्धा संधी दिलेली आहे. वसंत मोरे यांना पुण्यातून उमेदवारी दिलेली आहे आणि पुण्यामधून वसंत मोरे हे मराठा समाजाचे आहेत आणि पुण्यामध्ये 3-3.5 लाख मतदान हे मराठा समाजाचं आहे. मराठा समाजाने तेथील मुस्लिमांना जर विचारात घेतलं, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचं सुद्धा 2 लाखाच्या पेक्षा जास्त मतदान हे पुण्यामध्ये आहे आणि या सर्वांनी मिळून जर ठरवलं तर वसंत मोरे अगदी सहजपणे निवडून येणार आहेत. आता या मराठ्यांनी सुद्धा ठरवायचं आहे अगदी ओबीसी प्रमाणे की तुम्हाला भारतीय जनता पार्टीला निवडून द्यायचं आहे का महाविकास आघाडीचा जो उमेदवार आहे, ज्याने त्या महाविकास आघाडीने सुद्धा मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध केलेला आहे. अशामध्ये नामी संधी असताना अगदी तशीच नामी संधी रायगडमध्ये आहे, अगदी तशीच नामी संधी परभणीमध्ये आहे. अशा वेळी मराठा समाजापुढे एक संधी असताना जर मराठा समाज जर या संधीचं सोनं करणार नसेल आणि प्रस्थापितांच्याच जर मागं जाणार असेल, म्हणजे एकंदरीतपणे मराठा आणि ओबीसी या दोघांचीही मानसिकता बदलायला अजिबात तयार नाही. मित्रांनो, या सर्वावर तर तुमचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.